कळते ती का बाई? बघ बघा बघा, हे मंडळी काय करतात बघा हे सगळी.
बाई, ही काय पंगत बसली आहे?
हा, इथं बघा मेकअप चालू आहे.
एकटी किती झाली बघ ते.
हा,
नाही, माझं दिसते म्हणून आहे ते. हाय कर परी.
हाय हाय.
हम्म. चांगलं लागणार आहे.
इकडे या.
काय चाललंय आज इकडं? कसं काय एवढी पंगत बसली?
चहा पार्टी.
चहा.
टी पार्टी. जे टी पित नाही त्यांना चहा पार्टी. आता इकडून तिकडे.
What is this?
ह्याला काय म्हणतात ग?
What is this?
Party.
इथे चहाची पार्टी चालली आहे. मी अचानक आले होते भेटायला, पण इथे सगळेच फॅमिली दिसतीये माझी. माझ्यासाठी शीतल काहीतरी बनवते, सॉरी, माझ्यासाठी काहीतरी वहिनी बनवणार आहेत आणि मम्मीला आणि दीदीला फक्त चहावरती भागून देणार आहेत. काय बनवणार?
ढोकळा.
आवडेल मला. देणार मला?
हो.
बनवा ना मग.
दम बनवते चहा पिल्यावर हा.
हां.
चहा पिते.
हां, एक्सक्यूज मी, हसायला काय झालं? दात खाली पडतील दोघांचे पण.
तुला लय हसायला येते.
हां.
हे पोस्ट करशील, मला मार भेटेल त्यांचा.
वंश मोर, वंश मोर.
माझं नाव सगळ्याच्या समोर इन्सल्ट करायला माझी.
हां, मम्मी मारते, मम्मी मारते. एकदम कमी साहित्यामध्ये ही ढोकळा कशी बनवते हे पहा आता. आधी काय घातलं यामध्ये?
2 वाटी बेसन.
त्यानंतर?
लागेल तसं पाणी टाकायचं.
अच्छा.
बॅटर बनवण्यासाठी.
बॅटर कसं स्मूथ बॅटर बनवायचं का? जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही?
जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही.
Okay, medium. आणि लिंबू किती घालायचं आहे?
आता लगेच.
मीठ घालायचं चवीप्रमाणे. लिंबू घालायचं पिळून. लिंबू जरा जास्त घालायचं, कारण की आहे ना, आपण यामध्ये दही नाही घातलेलं. आपण जेवढं कमी साहित्य असेल तेवढं कमी कमी साहित्यामध्ये ढोकळा बनवत आहेत. I am confuse. आता परत साखर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खायचा सोडा घालायचा. New experiment. नीट चांगलं मिक्स करून घे. आता तू काहीतरी जेवायला वगैरे कर. हे पहा, इथे ढोकळा बनवून तयार आहे. Without Eno, without baking powder, नुसता सोडा घालून बघा किती छान फ्लफी फ्लफी असा इथे ढोकळा बनवून घेतला आहे.
आता इथे तडक्याची तयारी सुरू आहे. तडक्यासाठी जाणार आधी तेल, त्यानंतर मोहरी घालायची, त्यानंतर मिरची घालायची, त्यानंतर कढीपत्ता घालायचा, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घालायचं, साखर घालायची चवीप्रमाणे. पाण्याला खळखळ उकळी आलेली आहे. आता आपण हे तडका ढोकळ्यावरती घालूया. एका चम्मचच्या साहाय्याने सगळीकडे असं पसरून टाकायचं. टाकले सगळं तडक्यामध्ये. ढोकळा बनवून तयार आहे. आता आपण खायला घेऊ.
लाईटीचं सिस्टम काय आहे?
ट्यूबलाईट आहे.
Very very tasty tasty.